Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
जसं की तुम्ही बघताय, आज आहे आपल्या सोनल मेकओव्हरचा सर्टिफिकेशन डे आणि इथे आहेत आपले ब्युटिफुल स्टुडंट्स. चला, वन बाय वन त्यांना सर्टिफिकेट देऊ, कारण की आपल्याला सेलिब्रेशन पण करायचं आहे सगळं. आणि त्याच्यानंतर ह्या ब्लॉगमध्येच तुम्हाला असं पण दिसेल की मी कुठे जाते, कारण की खूप घाई घाई गडबड आहे.
Yes.
तर let's start with our first student.
Congratulations.
Guys, clap करा बरं.
Thank you.
Yes, photo मी काढते.
Kalyani More.
जवळ द्या.
Congratulations. Thank you. Prakash Kilje. Thank you. हो. Ritika Rajesh Jadhav.
Clap.
Clap.
Certificate घेऊन बाजूला.
नको. चला, नेक्स्ट अक्षता पोपटराव कदम. Thank you. Vaishnavi Shivnath Nigukar ना, बरोबर ना?
बरोबर.
Congrats. Madhuri Nath Kishore Khot, बरोबर ना? Congrats. Photo, photo, photo. Shikha Dhruvdas Meshram. Congrats.
Anu Vishwakarma.
Anu, हा, नेक्स्ट अनु विश्वकर्मा.
Yes, done.
Congrats. Supriya Sanjay Mohite.
Congrats. Anchita Ashok Mirgule. Congrats. पुढे.
फोटोशूट मग झाल्यानंतर असा आमचा फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा. आणि इथे लागलेली आहे गाईज मला भूक. तर आता जेवतो. पहिले आलेले आहे आमची बिर्याणी, आम्ही आता सगळे जेवतो आणि मग नंतर केक वगैरे कटिंग करतो. आणि गाईज तुम्हाला माहिती आहे का आज काय होणार आहे? आता सोनल मला रेडी करायला घेणार आहे, कारण की मला जायचं आहे सॉन्ग शूटला. एकविरेचं सॉन्ग आहे, स्वप्नाताईचं मस्त ब्युटिफुल आउटफिट आहे, तिने मी फास्ट केलाय, तो येईल आणि मग सोनल मस्त मेकओव्हर करेल आणि मग इथून मी त्या लोकेशनला पोहोचेन शूटला. त्याला मी सांगितलं लिटरली की दोन दिवस म्हणजे मी मी अवेलेबलच नाही आहे, तरी त्या दादाने ते पोस्टपोन करून करून ठेवलं आणि तो ऐकतच नाही. तो बोलतो मी वन डे मध्ये संपवतो पण तू ये म्हणून. आता ठीक आहे, चला मान राखूया. आणि आपल्या आई एकविरेचं सॉन्ग आहे, सो म्हणून मी जाते. Stay tuned for my song also. चला, सरप्राईज,
या सगळ्यांनी या. आता देताना सगळ्यांनी हे करा.
संडे बॅच कडून सरप्राईज सोनल मॅम साठी. अरे पागल आहे का, एवढे वेडे आहेत का?
मी त्यांना तेच बोलली की का एकच आणलं असतं.
वरून केक पण त्यांनीच आणलाय. इधर केक भी आहे, केक पण त्यांनी ऑनलाईन मागवला. डेंजर आहेत मुली. ओके, हे इकडे ना असं पकड ना कोणीतरी. सरप्राईज दिलाय सोनलला सगळ्यांनी. एवढं केक, इथे गौतम बुद्धाची मूर्ती, परत इकडे वन पीस, फ्लावर्स आणि ह्यात काय आहे बघूया.
मामाचं काय आहे का? नाही ना?
संडे बॅचच्या गँगने.
बापरे, किती मूर्ती. वाव, हे असंच आहे ना, तिकडे पण आपली अशीच आहे, है ना?
वाव, घरी पण अजून आहे काय अशी किती लावायची.
Wow, thank you,
मस्त, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. wow,
thank you so much. खूप छान, खूप छान. Thank you.
खरंच खूप छान आहे.
काय काय हा प्रकार? काय
काय काय हा प्रकार, काय खरं नाही. हे आमचे फॉर्टी फाय डेज झाले batch, fifth batch students.
काय ओपन करू पहिले? Thank you यार. मी रडू का?
Blue matching matching.
रडू का थोडं?
या वेळेला नाही रडली आहे थोडी सोनल, म्हणून तसंच राहू दे, नाहीतर दरवेळेला गंगा जमुना असते.
येईल आता थोड्या वेळात बाहेर.
जेव्हा बोलायची वेळ येईल तेव्हा जरा बोलू आपण, गप्पा मारू तेव्हा.
कंट्रोल करते. White colour.
तुम्हाला कोणती आवडते?
आजच काय ते हा. ये ना मग ती तिथे दे ना
हे पण मॅच होणार या आउटफिट वर. हा,
कोणीतरी फोन घ्या ना दोन्ही पण.
ए मम्मी, ती ओपन करते ना, मी ओपन करते ना, ती
हे मी लावते परत. वाव, व्हाईट कलर आहे.
हा, असंच ठेव, असंच ठेव.
मला जास्त करून व्हाईट कलरच आवडतो.
सगळे दिसतो आम्ही असं जाऊ दे.
ब्लू आणि व्हाईट. हे माझ्याकडून तुला.
आता माझा बर्थडे आहे तेव्हा पण माझ्या शूट खोलायचे.
वाव यार. असं ओपन करायचं.
Wow! This is too pretty. Thank you so much everyone.
Thank you. ये Archita,
Thank you. खूप छान आहे, खूप छान आहे.
खूप छान आहे यार, मस्तच आहे.
Wow, loved it. Thank you.
Thank you so much guys.
खरंच thank you, खूप भारी आहे. क्लासी, एक number आहे.
Classy, छान आहे, छान आहे रे.
लव्ड it. Bags तर.
Thank you so much.
Thank you, thank you. Photo काढा ना, फोटो काढा.
Photo काढा.
तुमचा काढा, तुमचा काढा, मग मी मग मी काढते.
या तुम्ही
तुमचा काढा, दे मी काढते.
जवळ आहे इसके ऊपर. हा ना, व्हाईट.
फोटो कोण कोण काढतंय?
बोलायचं आहे.
Happy birthday.
Okay, ready?
काय बोलते?
Yes, ready ready.
मुलांसाठी.
अरे हात तर लावा.
अरे ये नाईस, झालं.
तर सगळे जेवायला बसलेत, बघू शकता तुम्ही बिर्याणीचा बेत. या जेवायला. तर गाईज, आता आमचं झालं आहे पॅकअप आणि सगळे निघतायत आणि ते आम्ही आता स्टार्टअप होतोय.
सर्टिफिकेशन हो. आणि माझं स्टार्टअप होत आहे मेकअपचा.
हिला आता रेडी करायचं आहे आणि त्यानंतर ही जाणार आहे.
मी सांगितलं ऑलरेडी शूटला चालली आहे ते. कोणाचे चिल्लर पडले
चिल्लर पडली.
तर आता फटाफट रेडी कर, कारण की मला कॉल आलेला आहे सॅमीचा. सॅमी पण आहे शूटला, तो घ्यायला येतोय.
आणि मी नाही जाणार आहे, मी आता घरी जाऊन जरा रेस्ट करेन.
तो आता घालेल शूट.
चला.
माझी हेअरस्टाईल झालेली आहे आणि आता इथे सोनल मेकअप करते माझे आणि आम्हाला फटाफट रेडी व्हायचं आहे, नाहीतर शूट इथेच होऊन जाईल माझा. तरी क्विक क्विक आम्ही हेअरस्टाईल केली.
पाठी बघू नका, कारण की गळ्या वेगळा चाललाय.
आणि आता मेकअप करतो, भेटूया मेकअप झाल्यावर. मेकअप झालेला आहे डन आणि कान झालेला आहे लाल. <laughs> आई शपथ, नाही सांगू शकत आहे. लोक लोकांना बोलते, शूटवाल्यांना सांगितलंय मी ऑटोमध्ये म्हणजे बसली आहे, आता पोचेन, म्हणजे गाडी घ्यायला येणार आहे ना तिथपर्यंत, त्या लोकेशनपर्यंत पोचेन मी. पण जी मी बसलेली नाही आहे, दिसते तुम्हाला, उभी आहे मी तुमच्यासमोर. आणि ते मम्मी आणि सोनलची कामं चालू.
हे ना माझ्या बॅगच्या ना त्या छोटी ह्याच्यात आहे ना, खिशात आहेत का? सगळ्यांना कामाला लावली, सगळ्यांनाच. कोण नाही असं कामाला. टाकते आतमध्ये, टाकते केस, नको बाहेर नको नको आहेत.
हे मला लावायला लागेल तुला.
बुक केलं?
कुणाला
ओला बुक केलीस का?
कुणाला फोन केला?
ओला बुक कर.
आणि ताईचा, स्वप्नाताईचा गाईज ब्लाऊज बघा कसलाच भारी आहे आणि आउटफिट एक नंबर आहे ताईचा. मला हा खूप आवडला आउटफिट.
स्वप्न
हम्म स्वप्नाताईचा मस्तच आहे ना, सुंदर आहे एकदम, खूप सुंदर.
गाईज, फायनल लुक झालेला आहे. टडाडन, टडडन, टडडन.
कशी दिसते कॉमेंट करून सांगा. खूप फास्ट फास्ट घाईमध्ये फुल चमकते ना.
चमकते. हम्म.
आता ते नाईट शूट आहे तर फुल अजून चमकणार आहे.
स्किन ग्लो करते.
हे बघा, याचा व्लॉग आहे.
आज जरा काहीतरी वेगळा करायचा होता.
इथे आमचं शूट लोकेशन आहे.
मस्त सुरत्या घेतल्या, सुरत्या आतमध्ये टी शर्ट बाई बघा, इथं शर्ट घेतले.
मी पण पोचली आहे फायनली सॅमी आलेला घ्यायला.
कैसा लग रहा है रे? अच्छा लग रहा है ना?
Perfect perfect.
हा सा आता येऊन रेडी होऊन आला आणि सगळ्यांना विचारतो चांगला झालाय का.
बरोबर ना? काहीतरी नवीन शूट कोणता आहे? आकाश भाईचा.
आणि तिथे बघू शकता देवी आहे नवरात्रीची आणि
आकाश भाईचा शूट असल्या भाई तर विमानात जाते डायरेक्ट गोव्याला. गोव्याला गेल्यावर
रातच्या रात रातच्या रात्री निवारण डायरेक्ट.
सेम सगळे आहेत.
रातची रात्री विमानात मग असतो का टॅप बरोबर त्याच्या हातात.
गणपतीच्या सॉंगला तुम्ही सगळ्यांना बघितलं, तीच लोक आहे, टीम आहे आपली.
त्याचा ऑफिसच्या कामावले आले हो.
Official Kunal creation.
तर चला, आमचा शूट झालाय.
इथं का चालले एकटेच भटकता हवा घालतो. हाय गाईज,
झाला. माझ्या व्ह्युअर्सला समजतं, माझा आवाज पोचतो, बस झाला.
व्ह्युअर्स
हां, मग व्ह्युअर्सच असतात.
Viewers.
जिमला जायचं बंद केला का? दोन दिवसाचं सोडलं
हां, जाऊ दे. काढलेली आहे आणि तिथे दादा रेडी होत
मिल गया मिल गया मिल गया मिल गया.
आणि इथे आम्ही जेवतोय.
ओरिजिनल मिला ओरिजिनल.
गाईज, सोमवार लागलेला आहे म्हणून मी नॉनव्हेज दादाला कॅन्सल बोलली आणि माझ्यासाठी खास दादांनी व्हेज मागवलाय.
का?
पण मला नॉनव्हेज खायची खूप इच्छा होती, पण आज मी नॉनव्हेजच खाल्लेलं आपलं सर्टिफिकेशन डेला, पण आता मी व्हेज खाणार आहे.
हम्म.
तर चला आम्ही जेवतो. इथे आलेले सॅमी.
नाही तो ते.
चलो चलो, उपास है और
सॅमीचा तर डायरेक्ट उपवासच आहे वाटतं. नाही खात ना तू? जेवतच नाही. चला, पण मी जेवते. आणि इथे आम्ही व्हेज खातोय, दाल खिचडी, आणि इथे non veg.
हाय guys guys guys, zoom करा, झूम झूम बघा.
मला खरंच इच्छा होते पण जाऊ दे.
गाईज गाईज गाईज, फोकस.
पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात असं करते. हा गाईज, आता वाजलेले आहेत. किती वाजलेत?
फ्रंट कैमरे से कौन ब्लॉग बनाता है?
मैं बनाती.
साडेतीन.
ओके, साडेतीन वाजलेत आणि आपल्या छकुलीचा मेकअप, सोनलचा मेकअप बघा, तशाचा तशाच आहे.
स्वतःची बनीची वावा करत करतो माहिती, डान्स क्लास यांचा, मेकअप यांचा, हा ऍक्टर यावी, सगळा यावी.
तुला काय वाटतं मी हे टाकणार माझ्या व्लॉग मध्ये?
हा अरे आम्हाला बी जरासं काही कमवू दे ना.
मग ते चेन घातले ते बाहेर काढा पहिला, तुम्ही कमवू दे बोलते.
आता बोलली असती याच्या बघा एवढ्या चैनी आणि हा एवढा कमवतो.
गिफ्ट होले आज तुझी चेन गिफ्ट
मीच
गिफ्ट
केले.
बोलणार आहे, आम्हाला जरा युट्यूब चॅनल वरती आम्हाला थोडीशी जागा तरी ठेवा.
मला बघा, चैनी गिफ्ट आली आणि चैनी गिफ्ट,
सॉंगचं चॅनल खोलतात, वॉक ब्लॉगचं चॅनल करतात, रुपांचं चॅनल खोलतात, सगळ्यांचे हे
चैनी गिफ्ट आली आणि चैनी गिफ्ट.
Brand ambassador, brand ambassador.
market घेऊन जातात आणि आम्हाला जागाच ठेवत नाही युट्यूबवर आणि बोलतात ए लोक उठतील, लोक उठतील.
हाताची घरी तोंडावर बाई काही प्रकार.
गुली का धोका.
गोली का धोका एस क्यू वाय क्यू झटक्यू सना ना पिरिरिरी.
आणि हे आम्हाला बोलतायत. काय बघितलं गाईज, असेच लोक जे ज्यांच्याकडे भरपूर पैसा असतो ना, ते लोक असेच करतात गाईज.
टाइम टाइम दिवाळी झाल्यावर सॅमिकलन शेट होणार.
बघितलं? आणि बघू शकता मेकअप असाच आहे, टच which केलं तरी तसाच आहे, काहीच नाही होत आहे.
मी शेट होईन तर माझ्या जर बीएमडब्ल्यू असेल ना तेव्हा मी दाखवीन.
फेविस्टिक लावलेली आहे वरती.
सो न्यू बॅच आपला स्टार्ट होतोय, तर ऍडमिशन नक्की घ्या गाईज.
रेडी तू.
टेक वर टेक झाल्यामुळे, सॅमीचा टेक झाल्यामुळे आमचे कॅमेरामॅन दमले, बसले शेवटी, सगळे दमले.
साऱ्या जगाने भक्ती पाहिली ग, किती जीव हाय तिच्या.
येईल तेव्हा डिस्क्रिप्शन मध्ये देऊ सॉंगचा लिंक.
कॅमेरावाला आता जिंबल पकडत
हे बघा,
बस मध्ये बसले, बस मध्ये कसं झोपवत एकदा दाखव ना झोपून.
माझ्या कर्मापेक्षा जास्त दिलंय माझ्या एकविरा आईने, असं आपलं सॉंगचं नाव असेल.
एकदा एकदा तू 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 हा
सो गाईज, पॅकअप झालेला आहे.
कुणाल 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 लगेच.
किती वाजलेत? किती वाजले?
आता वाजले बारा, साडेपाच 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 साडेपाच.
पावणे पाच, साडेपाच. ओके, पावणे साडेपाच झालेला आहेत आणि फायनली आमचा पॅकअप झालेला आहे.
तर चला आता आम्ही पण अं, आमच्या बॅगा आम्ही भरल्या.
आता आम्ही घरी चाललो डिरेक्टली.
आता आमचा आम्ही निघतो घरा. बस झाला घराना जात
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला.
सगळा करता पण ये- या.
Bye guys.